Geo Marathi, ते धडक ते धडक.
माननीय श्री अविनाश काका दिनकरराव पाटील यांची स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. शुभेच्छुक हॉटेल पृथ्वीराज, पवार पेट्रोलियम तसेच पवार फार्म्स आणि समस्त ग्रामस्थ चितळी. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
भांबर्डे येथील खून प्रकरणी अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाने मोठा दणका दिलाय. खून प्रकरणातील तब्बल पाच आरोपींना न्यायालयाने आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली आहे. भांबर्डे येथील दीपक शिंदे या तरुणाच्या खून प्रकरणी कोर्टाने हा मोठा निर्णय दिलाय. साडी फाडलेल्या कारणावरून दोन हजार सोळा साली दीपक शिंदे यांचा खून झाला होता. या खून प्रकरणी भांबर्डे येथील चार जणांसह विट्यातील एकाला न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. खानापूर तालुक्यातील भांबर्डे गावात दोन हजार सोळा साली किरकोळ भांडणातून दीपक यादवराव शिंदे या तरुणाचा खून झाला होता. विट्यातील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाने या खून प्रकरणात पाच आरोपींना दोषी धरत आजन्म कारावास आणि प्रत्येकी तीस हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, भांबर्डे गावात मे दोन हजार सोळा साली दारात वाळत घातलेली साडी फाडल्याच्या कारणावरून फिर्यादी अक्काताई यादवराव शिंदे आणि तिचा मयत मुलगा दीपक शिंदे यांचा लक्ष्मी शिंदे यांच्याशी वाद झाला होता. या किरकोळ वादानंतर संबंधित सहा आरोपींनी जमाव जमवून दीपक यादवराव शिंदे वय पंचवीस याला लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली होती. या मारहाणीनंतर दीपक शिंदे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी अक्काताई शिंदे यांनी विक्रम शिंदे यांच्यासह सहा आरोपींच्या विरोधात विटा पोलिसात फिर्याद दिली होती. आज या खून प्रकरणाचा विट्यातील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाने निकाल जाहीर केला असून या प्रकरणात विक्रम शिवाजी शिंदे वय चाळीस, महेश दिनकर शिंदे वय सेहेचाळीस, तानाजी पांडुरंग शिंदे वय साठ, विशाल शिवाजी शिंदे वय चाळीस सर्व राहणार भांबर्डे आणि विश्वास गणपतराव भोसले वय पन्नास राहणार विटा या पाच जणांना जन्मठेप आणि तीस हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे.
या खून प्रकरणातील एक आरोपी असलेला बाळासो तातोबा शिंदे वय बेचाळीस हा मयत आहे. आज या सर्व आरोपींना अटक करून न्यायालयासमोर हजर करण्यात आले. यावेळी विटा न्यायालयासमोर तसेच पोलीस ठाण्यासमोर नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचे दिसून आले.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.